शेतकऱ्यांसाठी कृषी यांत्रिकीकरणाचा दुसरा हप्ता आला. होय, जर तुम्ही कृषी यांत्रिकीकरणाचा लाभ उचलत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कृषी यांत्रिकीकरण उप अभियानांतर्गत अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी दुसऱ्या हप्त्याचा एकशे एक्केचाळीस लाख निधी वितरित करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. राज्यात केंद्र पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण उपअभियान राबवण्यात येत आहे. सदर उपअभियानांतर्गत एकूण आठ घटक असून घटक क्रमांक एक व दोन हे नवीन तंत्रज्ञानाने विकसित केलेल्या संयंत्रणाची प्रात्यक्षिके, प्रशिक्षण व चाचणीबाबत आहेत. घटक क्रमांक एक व दोन यासाठी केंद्र हिस्साचे प्रमाण शंभर टक्के आहे, तर उर्वरित सहा घटकासाठी केंद्र व राज्य शासनाच्या निधी हिस्साचे प्रमाण साठ चाळीस असे आहे. आता आपण शासन निर्णय पाहूया. शासन निर्णय असा आहे की केंद्र शासनाने संदर्भ क्रमांक सात अन्वये कृषी यांत्रिकीकरण अभियानासाठी सन दोन हजार तेवीस चोवीस करता अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी केंद्र हिस्सा रुपये पंच्याऐंशी लाख निधी वितरित केला आहे. त्यास अनुरूप राज्य हिस्सा या ठिकाणी छप्पन लाख निधी असा एकूण एकशे एक्केचाळीस लाख निधी आयुक्त कृषी यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाने खालीलप्रमाणे निर्णय घेतला आहे. तर निर्णय असा आहे की सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कृषी यांत्रिकीकरण उप अभियानाच्या अंमलबजावणीकरता अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी केंद्र हिस्सा पंच्याऐंशी लाख रुपये व त्यास अनुरूप राज्य हिस्सा छप्पन लाख रुपये असा एकूण एकशे एक्केचाळीस लाख रुपये म्हणजे एक कोटी एक्केचाळीस लाख रुपये या ठिकाणी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे आपण डी बी टीच्या माध्यमातून कृषी यांत्रिकीकरणासाठी अर्ज केला असाल आणि जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला या ठिकाणी आता हा लाभ मिळणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.